नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya.
अक्षा, सगळीकडे पाहिलंयस ना ग नक्की तू? मौर्यने अक्षाला पाहून विचारलं. हो बाबा, पाहिलं आहे मी, पण तुझी बॉडी कुठेच नाहीये. अक्षा त्याला पाहून म्हणाली. असं तर नाही होऊ शकत ना, कुठेतरी असायला हवी ना बॉडी. मौर्य तिला पाहून म्हणाला. मौर्य? अक्षा काहीतरी विचार करून पटकन म्हणाली आणि परत विचारात गुंतली. काय बोल? मौर्य घाईने म्हणाला. मी गेल्या खूप दिवसात कामासाठी कुंदनच्या घरी पण गेले आणि समरच्या फ्लॅटमध्ये सुद्धा. जर तुझं शरीर तिथे कुठे असतं तर मला तुझा वास खूप पटकन आला असता ना रे, पण मला तुझा वास आला नाहीये. आणि प्रत्येकाच्या शरीराला एक विशिष्ट वास आहे हे कसं विसरतोय तू? अक्षा विचारपूर्वक म्हणाली. पण जर मीच त्या शरीरात नाहीये तर त्याला वास तरी कसा राहील? मौर्यने विचारलं. राहील रे, आणि समरकडे त्या सगळ्या शक्ती आहेत ज्याने तो तुझं शरीर लपवून त्याचा वास पण मिटवू शकतो. अक्षा विचार करत म्हणाली. हा, मग आता ह्यासाठी उपाय काय आहे? मौर्यने विचारलं. शोधावं लागेल मला, बघते मी, तू पण बघ. तुझं शरीर मिळाल्याशिवाय तू काही मला जगून नाही द्यायचा बाबा. अक्षा वैतागून म्हणाली. तूच ग तूच, तुलाच माझी काळजी. नाटकीपणे मौर्य म्हणाला. शी यार. त्याला असं बोलताना पाहून अक्षाने तोंड बनवलं. मी प्रयत्न करतो, पण तू पण कर प्लीज. अक्षाला जाताना पाहून तो म्हणाला. अक्षाने हात उचलून होकार दिला आणि तिथून बाहेर पडली. मौर्यने विचार केला. कसं शोधावं आता, स्वतःशी म्हणत तो रोडने चालू लागला. दर्पणला सकाळी जाग आली. तिने डोळे उघडून पाहिलं तर ती वेदच्या मिठीत होती. गोळ्यांच्या धुंदीने तिला समजलंच नाही की वेद रात्री तिथे कधी आला ते. तिने नजरा वर करून वेदच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि ती गालात हसली. Good morning. त्याच्या नाकावर बोट मारून दर्पण हळूच म्हणाली.
वेद तिला घट्ट मिठी मारत म्हणाला, डॉक्टर साहेब उठा, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तुम्हाला. दर्पण त्याला पाहून हळूच म्हणाली, इच्छा नाहीये माझी आज. वेद डोळे बंद ठेवून गालात हसत म्हणाला, का बरं? दर्पणने हसत विचारलं. मिठीत एवढी गोड व्यक्ती असताना कोण जाईल कामाला?
वेद म्हणाला तशी दर्पण हसली. हो, पण जावं तर लागेल ना, दर्पण म्हणाली.
वेळ आहे ना अजून.
वेद डोळे बंद ठेवूनच म्हणाला, ठीक आहे, मला सोडा मग. दर्पण त्याच्या हातावर हात ठेवून म्हणाली. वेद म्हणाला आणि त्याने तिला आणखी जवळ घेतलं. दर्पणने मान खाली घेतली आणि ती हसली. नजरा वर करून तिने परत एकदा त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याच्या भुवया, त्याचे डोळे, त्याचं नाक आणि शेवटी त्याचे कोरीव ओठ. त्याचे ओठ. उफ, तिच्या तोंडून हळूच निघालं. वेदचे डोळे बंद आहेत हे पाहून तिने त्याच्या ओठांकडे हात नेला आणि अलगद एका बोटाने त्याच्या खालच्या ओठावर बोट फिरवलं. तिने असं करायला आणि वेदने डोळे उघडून तिला पाहायला एकच झालं. दर्पणने सुद्धा त्याच्या डोळ्यात पाहिलं. तिने पटकन हात खाली घेतला आणि उठायला सरकणार होती, पण वेदने काही त्याची पकड ढिली केली नाही. गोंधळून तिने वेदकडे पाहिलं. वेद मिश्किल हसला आणि डोक्याखाली एक हात घेऊन तिला पाहू लागला. काय इरादे होते मॅडम आपले? वेदने भुवई वर करून विचारलं. दर्पणने फक्त नाही मध्ये मान डोलावली. वेद हसला आणि हळूच तिच्या ओठांकडे झुकला. दर्पणचा श्वास अडकला होता त्याने असं केल्याने. काळजी करू नका, तुमच्याच कैदेत अडकायला आले आहेत ते. तिच्या ओठांजवळ येत तो हळूच पुटपुटला. दर्पणने शहारून डोळे बंद केले. त्याचा एक हात तिच्या कमरेवर होता आणि तो तिला असं पाहून गालात हसत होता. त्याचे ओठ तिच्या ओठांवर नाहीत हे पाहून तिने गोंधळून डोळे उघडले आणि कपाळावर आठ्या पाडत त्याला पाहिलं. तो दूर होऊन हसत तिला पाहत होता. दर्पणने लाजेने चेहरा झाकला. वेद मोठ्याने हसला आणि त्याने एका हाताने तिच्या चेहऱ्यावर असलेला तिचा हात काढला आणि तिला पाहिलं. लाजायला तर मी अजून काहीच केलं नाहीये, वेद तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. त्याचं असं बोलणं ऐकून लाजेने तिचे गाल लाल झाले होते. तिने डोळे मोठे करून त्याला पाहिलं. वेद झुकला आणि पटकन तिचे ओठ त्याच्या ओठांच्या कैदेत घेतले. एक धक्का कमी होता जो तिला आणखी एक बसला होता.
वेद हॉस्पिटलमध्ये गेला होता. दर्पण सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होती. काल जे काही हॉस्पिटलमध्ये झालं त्यानंतर तिची प्रकृती बघता तिला 3 दिवसांची सुट्टी दिली होती. ती काहीतरी विचार करत बसली होती. घरी जाऊ की नको, घरी जाऊ की नको ह्या विचारात ती होती. मोबाईलची नोटिफिकेशन टोन वाजली तसं दर्पणने हातात असलेल्या मोबाईलकडे पाहिलं. मावशी आज येणार नाहीयेत, तुम्हाला हवं ते ऑर्डर करा दुपारच्या जेवणासाठी, गोळ्या वेळेवर घ्या, मिस you. वेदचे एका पाठोपाठ एक मेसेज आले होते. दर्पण गालात हसली आणि तिने त्याला रिप्लाय केला, ओके सर, नक्की. उठून ती रूममध्ये आली. टॉवेल घेऊन ती वॉशरूमकडे गेली. तिच्या बॅगेत तिचे जास्तीचे कपडे होते, त्यामुळे तिला आज टेन्शन नव्हतं. आवरून ती बाहेर आली आणि तिने मोबाईल घेतला तर आईचे फोन येऊन गेलेले. हा आई? हो हो आहे सुट्टी. हो. अगं नाही ग, येणं होईल की नाही माहिती नाहीये, कारण हॉस्पिटलमध्ये कधीही बोलावतील. हो, तू आणि बाबा येऊन जा ना. हा ठीक आहे, हो बाय, म्हणत तिने फोन ठेवला. ती मोबाईल ठेवणार तेच तिने नोटिफिकेशन पाहिलं तर वेदचे आणखी काही मेसेज होते. तिने ते उघडले आणि पाहिले. माझ्या मित्राचा बर्थडे आहे आज, सोबत जाऊया का? वेदचे मेसेज तिने वाचले. थोड्या वेळात सांगू का? दर्पणने त्याला रिप्लाय केला. ठीक आहे, वेदचा रिप्लाय आला. दर्पणने थोडा वेळ विचार केला. तिला जायचं तर होतं, पण बर्थडे पार्टीला घालण्यासारखे कपडे तिच्याकडे नव्हते. शॉपिंगला जावं तर इथलं काही तिला माहिती सुद्धा नव्हतं. ती विचार करत उठून किचनमध्ये आली आणि कॉफी बनवून घेऊन ती परत हॉलमध्ये येऊन बसली. टीव्ही सुरू करून तिने रिमोट घेतला आणि तिचा आवडीचा चॅनल लावला. अरे वा, माझा आवडता शो, म्हणत आनंदाने ती तो पाहू लागली. अर्धा दिवस तर असाच गेला. वेदला मेसेज किंवा कॉल करायचं तिच्या लक्षात राहिलं नव्हतं. बेल वाजली तसं तिने टीव्हीचा आवाज कमी केला आणि उठून दरवाजाकडे गेली. पार्सल आहे मॅम, समोर उभा असलेला माणूस म्हणाला. कोणासाठी आहे? दर्पणने पार्सलकडे पाहत विचारलं. दर्पणराव, पार्सलवाला म्हणाला. माझ्यासाठी? कोणी पाठवलं आहे? दर्पणने गोंधळून विचारलं. वेद म्हणून आहेत कोणीतरी, पार्सलवाला म्हणाला. दर्पणने पार्सल घेतलं आणि दरवाजा बंद करत ती आत आली. आत येऊन सोफ्यावर बसत तिने वेदला कॉल केला. हॅलो वेद, दर्पण म्हणाली. हा दर्पण, वेद पलीकडून म्हणाला.
पार्सल कसलं पाठवलं आहे तुम्ही? दर्पणने विचारलं. उघडून बघा, मला वाटतंय ह्यामुळे तुम्ही पार्टीला येण्यासाठी विचार करत आहात, वेद म्हणाला. काय आहे यात? दर्पणने विचारलं आणि ते पार्सल उघडायला सुरुवात केली. तिने पार्सल उघडलं आणि पाहिलं तर त्यात सुंदर असा काळ्या रंगाचा वन पीस होता. वाव, दर्पण ड्रेस पाहून म्हणाली. आवडला? वेदने विचारलं. खूप सुंदर आहे, दर्पण ड्रेसकडे पाहत म्हणाली. आता येणार पार्टीला? वेदने विचारलं. हो, दर्पण आनंदाने म्हणाली तसा वेद पलीकडून हसला. ठीक आहे, आपल्याला संध्याकाळी जायचं आहे 8 वाजता, तोपर्यंत मस्त एक झोप काढा, वेद म्हणाला. हो ठीक आहे, दर्पण म्हणाली. हो बाय बाय. तिने फोन ठेवला आणि पटकन ड्रेस उचलून तो घालून पाहायला गेली. एकदम परफेक्ट बसला होता तिला तो ड्रेस. आनंदाने तिने स्वतःला आरशात पाहिलं. सुंदर दिसत होती ती. गुडघ्याच्या थोडा खाली तो ड्रेस होता, त्यामुळे तिला एवढा उघडायला झालं नव्हतं. कोणाची आहे पार्टी? दर्पण आत येत म्हणाली. कळेल, थांब, वेद हळूच म्हणाला. दर्पणने समोर नजरा फिरवल्या आणि तिला जाणवलं की इथे सगळे हाय सोसायटीमधले लोक दिसत होते. तिने वेदला पाहिलं तर तो कोणाला तरी शोधत होता. हे हाय, वेद पुढे पाहून म्हणाला. त्याच्या नजरांचा आढावा घेत दर्पणने समोर पाहिलं आणि तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. Mister Summer, happy birthday, Ved म्हणाला तसं दर्पणने गोंधळून पाहिलं.